पावसाळा आला की आपल्याला बाजारात सगळीकडे अगदी मक्याच्या गाड्या उभ्या असलेल्या दिसतात आणि तो खाण्यासाठी बरेच जण तिकडे उभे असतात. हा पावसातला एक आनंद वेगळाच असतो. ही तर झाली मक्याची गोष्ट, पण आज आपण बघणार आहोत पावसाळ्यात सगळ्यांना गरम गरम सूप प्यावंसं वाटतं वेगवेगळ्या प्रकारची, आणि त्याच्यातलं आपण एक सूप बघणार आहोत, हे मक्याचं सूप. गरमागरम स्वीट कॉर्न सूप ही रेसिपी आज आपण बघणार आहोत. आता त्याच्यासाठी हे मके घेतलेत मी, ह्या मक्याचे दाणे मी काढून घेणार आहेत. त्याचप्रमाणे मी इथे गाजर आणि फरसबी हे चॉपरवरती बारीक असे तुकडे करून घेतलेत. कांदा बारीक करून घेतला आहे. ही आहे कांद्याची पात, मिरची, लिंबू, काळं मिरं पूड, हे सगळं साहित्य कॉर्न सूप तयार करण्यासाठी आपण घेतलं आहे. सूप तयार करण्यासाठी आपण ह्या एका कॉर्नचे दाणे काढून घेऊया. आता एका मक्याचे दाणे आपण काढून घेतलेत. आता ह्या कॉर्नमधला अर्धा कॉर्न आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये पेस्ट करून घ्यायचा आहे आणि अर्धा कॉर्न आपण असाच ठेवायचा आहे अख्खा. प्रथम थोडंसं आपण तेल टाकून घ्यायचं आहे, तेल किंवा बटर. तेलात हे लसूण, आलं किसून घेतलं आहे. हा कांदा आहे कांद्याच्या पातीचा. हेच हे गाजर आणि फरसबी म्हणजे बीन्स याचे चॉपरवरती मी बारीक करून घेतलं आहे. थोडंसं क्रंची होऊ द्यायचं आहे, जास्त शिजवायचं नाही. मक्याचे दाणे, काळं मिरं पूड, चवीप्रमाणे मीठ आणि थोडीशी किंचित हळद टाकली आहे रंग येण्यासाठी. हे 4 ते 5 असे हिरव्या मिरचीचे तुकडे, थोडासा असा तिखट आणि छान स्वाद येतो.
आता ह्याच्यात पाणी टाकून घेऊया. आपल्याला ज्या प्रमाणात सूप करायचं आहे त्या प्रमाणामध्ये आपण 2 ते 3 वाट्या किंवा 3 ते 4 वाट्या जेवढं प्रमाण आपल्याला हवं असेल त्या प्रमाणात त्याच्यात पाणी टाकून घ्यायचं आहे. आणि हे पाणी आता 7 ते 8 मिनटं छान उकळू द्यायचं आहे. या मिक्सरच्या भांड्यामध्ये मी हे मक्याचे दाणे फिरवून घेतलेत, ते या ग्लासमध्ये घेतलेत गाळून. आणि इथे मी अर्ध्या लिंबाचा रस काढून घेतला आहे. इथे आपण पाण्याला 7 ते 8 मिनटं उकळी काढून घ्यायची आहे. लसूण, अद्रक आणि भाज्यांचा सगळा छान अर्क त्याच्यात उतरेपर्यंत म्हणजे जवळजवळ 7 ते 8 मिनटं आपल्याला हे पाणी उकळून घ्यायचं आहे. हे राहिलेले मक्याचे दाणे आपण त्याच्यात टाकून घेणार आहे. आता 7 ते 8 मिनटं या सगळ्या भाज्या उकळून झाल्यानंतर आपण हे वाटून घेतलेले जे कॉर्न आहे मिक्सरवरती प्युरी करून घेतलेली ती ह्याच्यात टाकून घ्यायची आहे. हे आपण गाळून घ्यायचे आणि आता पुन्हा 8 मिनटं ते उकळू द्यायचं आहे. अर्ध्या लिंबाचा रस टाकून घेणार आहे आणि लिंबाचा रस टाकला आहे त्याबरोबर पण थोडीशी साखर टाकून घ्यायची आहे. कॉर्न आधीच गोड असतो त्यामुळे साखर कमी टाकायची आहे. आता इथं मी 1.5 चमचा कॉर्नफ्लॉवर घेतला आहे. या कॉर्नफ्लॉवरमध्ये आता आपण पाणी टाकून त्याची स्लरी तयार करून घ्यायची आहे. आता ह्या उकळलेल्या ज्या भाज्या आहेत त्याच्यामध्ये आपण थोडीशी हळूहळू थोडी थोडी स्लरी टाकून घ्यायची आहे आणि चमच्याने हलवत जायचं आहे. पुन्हा ही उरलेली स्लरी कॉर्नफ्लॉवरची टाकून घ्यायची त्याच्यात. याच्याने काय होतं, या सूपला घट्टपणा येतो, एकदम पाण्यासारखी ती दिसत नाही. आता कॉर्नफ्लॉवरची स्लरी टाकल्यानंतर 1 ते 2 मिनटंच उकळायचं आहे, जास्त उकळायचं नाही आहे.
आता हे सूप छान उकळतं आहे. याच्यामध्ये आपण आता अमूल बटरचं थोडासा एक तुकडा टाकून घ्यायचा आहे. हे मी टाकते त्याच्यात अमूल बटर. ह्याच्याने काय होतं, स्वाद एकदम छान येतो. वरून कांद्याची पात आपण त्याच्यात टाकूया. या सूपमध्ये तुम्ही इतर भाज्या पण टाकू शकतात. मशरूम, ब्रोकोली या भाज्या, कोबी या भाज्या पण तुम्ही याच्यात वापरू शकता. तेव्हा तयार आहे आपलं गरमागरम स्वीट कॉर्न सूप. एकदम सुंदर आपलं कॉर्न सूप तयार झालं आहे. रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर रेसिपीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. माझ्या चॅनलवरच्या इतर सर्व रेसिपीज बघत राहा आणि रेसिपीला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.